शिरोळ गावात अपघातासाठी कारणीभूत ठरत असलेले रस्त्यालगतचे बोर्ड, होर्डिंग्ज काढण्यात यावे अशी मागणी होते. दरम्यान 2 दिवसापूर्वी उसानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला मोटरसायकल ओव्हरटेक करत असताना ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून 13 वर्षीय मुलीला आपला जीव गमवावा लागला. त्यानंतर शिरोळ शहरात वाढत्या वाहतुकीच्या समस्येमुळे अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. संतप्त नागरिकांनी शिरोळ शहरासाठी रिंग रोड व्हावा यासाठी प्रयत्न होत आहेत. पोलीस स्टेशन, तहसीलदार ऑफिस, पंचायत समिती आणि शाळा एकाच ठिकाणी असल्यानं तालुक्यातील लोकांची कामासाठी या ठिकाणी गर्दी होत असते. पार्किंगची सोय नसल्यामुळे वाहनं सुद्धा कशीही लावली जातात. अशातच येथे 2 डिजिटल बोर्ड असे रस्त्यालगत लावलेत. त्यामुळे वाहनधारक आणि नागरिकांना देखील अडचण निर्माण झाली आहे. चौक रस्ता असल्यानं एखादं वाहन वळण घेत असताना समोरून कोणतं वाहन येतंय हे दिसत नाही. परवाच्या अपघाताची घटना लक्षात घेत आणखी एखाद्याचा बळी गेल्यावर अर्जंट बोर्ड काढण्यात येणार काय असा प्रशासन कोणाच्या जीव जायची वाट पाहतंय काय? सूचना देऊन सुद्धा बोर्ड काढले जात नाहीत. त्यामुळे येथे बोर्ड लावणाऱ्यांच्यावर पोलीस, तहसीलदार आणि पालिकेचा अंकुश राहिला नाही असं बोललं जात आहे. येथील जय भवानी चौक इथून वन वे रोड आहे. असं असताना सुद्धा उसाने भरलेला ट्रॅक्टर कुरुंदवाडच्या दिशेने चुकीच्या मार्गाने जात होता. समोरून येणाऱ्या एका चारचाकी वाहनाला त्याची जोराची धडक झाली. यावेळी सुदैवानं शिरोळमधील 2 प्रतिष्ठित नागरिकांचा थोडक्यात जीव वाचला. पोलीस प्रशासनानं वेळीच अशा गोष्टींची दखल घेऊन अपघात होणार नाहीत यासाठी प्रयत्न करावे अशी प्रतिक्रिया शिरोळमधील लोकांच्यातून होती आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.